मांजरा कारखान्याने 3150 रुपये प्रति टन भाव दिला. आपल्याकडील भाऊराव चव्हाण कारखान्याने तितका भाव द्यावा असे विधान आमदार प्रतापराव पाटील चिखलीकर यांनी केले. याबद्दल आपली काय प्रतिक्रिया आहे?
सर्वांना जय श्रीराम. मुळात ऊसाचा दर जो आहे, FRP जे आपण म्हणतो, तो जो ठरतो तो साखरेचा कारखान्याला आलेल्या उतार्यावरून ठरतो. तुम्ही जर मांजरा समूह लातूर जिल्ह्यातील कारखाना जर बघितला तर लातूरमध्ये त्यांचा उतारा हा 11 ते 11.5 ते 11.9 पर्यंत येतो. या उलट नांदेड जिल्ह्यातील उतारा हा 10.5 ते 11च्या पेक्षाही कमी येतो. त्यामुळे FRP प्रमाणे त्यांचा भाव जास्त आणि आपला भाव कमी असतो आणि हे सर्व कायदेशीर आहे. आता मागच्या वेळेस याच मांजरा समूहातील शेवडी, तालुका लोहा, जिल्हा नांदेडमध्ये त्यांचा जो कारखाना आहे, मला त्याचं नाव आठवत नाही, त्या कारखान्याने भाव बघा 2500 रुपये दिला नांदेडमध्ये, जो आमच्या भाऊराव चव्हाण सहकारी कारखान्याच्या युनिट क्रमांक 2 पेक्षा 270 रुपयानं कमी आहे. आणि हे आमच्या शेतकऱ्यांना, ऊस उत्पादक शेतकऱ्यांना समजलं पाहिजे. दुसरा मुद्दा असा आहे की यांचा दुसरा एक कारखाना मांजरा समूहाचा परभणी जिल्ह्यात आहे, त्यांनी सुद्धा 2500च भाव दिला आहे. त्यामुळे हे कारखाना आमच्यासोबत स्पर्धा करत नाहीत. विशेषतः या लोकांनी आमच्या शेतकऱ्यांना आमच्या भागात येऊन ऊस नेला, पण त्यांना योग्य वेळी पैसे सुद्धा दिलेले नाहीत, अशाही तक्रारी आमच्यापर्यंत पोहोचलेल्या आहेत. त्यामुळे भाऊराव चव्हाणच्या युनिट क्रमांक 2ने व्यवस्थित ऊस न्यायचा प्रयत्न केला आणि भावसुद्धा निश्चितपणे त्यांचे जे कारखाने जिल्ह्यात आहेत आपल्या नांदेडच्या त्यापेक्षा जास्त भाव दिलेला. दुसरा विषय त्यामध्ये अजून एक आहे की लातूर जिल्ह्यामध्ये जो 265 ऊस कुणी लावत नाही, मांजरा समूहातील एकही कारखाना फुले 265 या जातीच्या ऊसाची नोंद घेत नाही, त्याला तोडणीला, क्रशिंगला, गाळपाला घेत नाही. या उलट आमचा भाऊराव चव्हाण कारखाना फुले 265 हा ऊसाची जात मोठ्या प्रमाणात शेतकऱ्याकडे आहे. साखरेचा उतारा ती लावल्यानंतर कमी येत असताना सुद्धा ती क्रशिंगला घेतल्यावर कारखान्याचं नुकसान होत असताना सुद्धा शेतकऱ्याचं नुकसान होऊ नये या एका विचारापोटी माननीय अशोकरावजी चव्हाण साहेबांनी दिलेल्या सूचनेप्रमाणे सर्व ऊस सर्व जातीचा 265 तोडण्यास नेतो. आता FRPचा जर भाव 2025-26ला पाहिलं तर शेतकऱ्यांना मदत करण्यासाठी मोदी सरकारने 150 रुपयांनी FRP वाढवला आहे आणि त्याचं जर आता उदाहरण लावलं आणि साधारणपणे 11.6च्या आसपास जर रिकव्हरी आली, जी लातूरच्या कारखान्याची यायची शक्यता आहे, तर त्याचा ढोबळपणे एक भाव 4051 रुपयापर्यंत जातो आणि 900 रुपये जर तोडणीचा, तिथल्या वाहतुकीचा आणि इतर खर्च जर त्यातला काढला तर 3150 रुपये भाव यावर्षी त्या कारखान्याने द्यावा असं एक ढोबळ गणित आहे. तर ते कितपत आता खर्चावर अवलंबून आणि रिकव्हरीवर अवलंबून ठरत असतं हे मी तुम्हाला उदाहरणासाठी सांगितलं की मागच्या वेळेसचा भाव काय होतो आणि यावर्षी भाव कसा असायला पाहिजे. दुसरा मुद्दा असा आहे की ऊसाच्या जी लागवड आहे लातूर जिल्ह्यामध्ये उच्च प्रतीच्या जमिनीत होती, आपल्याकडे थोड्याशा कमी दर्जाच्या ऊसा प्रतीच्या जमिनीमध्ये होते, त्यामुळे कदाचित हवामान त्याच्यामध्ये मॅनेजमेंट प्रॅक्टिसेसमुळे सुद्धा कदाचित आपला ॲव्हरेज रिकव्हरीचा साखरेचा कमी येत असेल, त्यामुळे FRP प्रमाणे भाव कमी येतो आणि तोच भाव योग्य पद्धतीने आम्ही दिला.
दुसरा प्रश्न असा आहे की अशोकराव चव्हाण हे नेहमीच देशमुखांना दाबतात, यावर आपली प्रतिक्रिया काय आहे?
मला असं वाटतं सर्वांना ज्ञात आहे की मराठवाड्यामध्ये जे देशमुख, पाटील किंवा देशपांडे हे वतनदारीचं पद आहे ते निजामनं दिलेलं आहे आणि या निजाम सरकारला आपण परकीय सत्ता, आम्हाला गुलामगिरी लादणारा राजा समजत होतो, त्यामुळे अशा परकीय माणसांना दिल्याचा पद आज लोकशाहीमध्ये किती त्याला मानायचं, त्यासाठी किती भांडायचं आणि त्याचा किती अभिमान बाळगायचा हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे. परंतु आता हे विषय कालबाह्य झाले असून आता आपण संविधानाला मानून संविधानाच्या चौकटीत राहतो, त्यामुळे संविधानिक गोष्टीकडेच अधिक लक्ष द्यावं असं माझं स्वतःचं मत आहे. राहिला प्रश्न कुणाला दाबण्याचा, तर मला एक खात्री आहे की आमचे नेते, या जिल्ह्याचं खंबीर नेतृत्व, राज्याचे माजी मुख्यमंत्री तथा विद्यमान खासदार अशोकराव चव्हाण साहेब हे सर्वांना सोबत घेऊन जाण्याची भूमिका करतात. जात, पोटजात, आडनाव किंवा धर्माला या बाबीमध्ये भेदभाव न करता सकल मराठा, सकल हिंदूसह सकल सर्व धर्मीय लोकांना सोबत घेऊन या जिल्ह्याला विकासाकडे कसं नेता येईल याचा ते अहोरात्र प्रयत्न करत असतात. त्यामुळं मला नाही वाटत की त्यांच्याकडून असा कुठला भेदभाव होतो. राहिला विषय कारखान्याचा, तर कारखान्याला शेतकऱ्यांना अधिकच्या अधिक भाव देण्याचा प्रयत्न अशोक चव्हाण साहेबांच्या नेतृत्वात भाऊराव चव्हाण समूह नक्कीच करणार असा मला ठाम विश्वास आहे.